आपण सगळे एकत्र आहोत इथं, म्हणजे मी आमदार म्हणून आपण जे सगळे एकत्र बसतोय ते आपण कुणाच्या विरोधामध्ये संघर्ष करून एकत्र बसलोय ह्याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे आणि त्याप्रमाणे पुढं आपण कसं जायचं हे ठरवलं पाहिजे. आणि आपण जी आज सगळी ताकद जी आपली ही काही सहजासहजी निर्माण झालेली नाही, म्हणजे सगळ्यांना संघर्ष करायला लागलाय आणि संघर्ष काही छोटा नव्हता, मोठा संघर्ष होता. व ह्या संघर्षातनं आपण सगळे हे करून आज जी काय ताकद जावळी तालुक्यामध्ये आपण निर्माण केली आहे ती संघर्षातनं निर्माण केली आहे ह्याचा विचार आपण केला पाहिजे. आणि आज जर आपण काही गोष्टी भावनेच्या भरामध्ये विसरलो तर पुढं येणारी विधानसभा, त्याच्यानंतर येणारी पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्याच्यानंतर येणारी मार्केट कमिटी, ह्या सगळ्या गोष्टीला मागं जे अनुभव आपल्याला आले ते अनुभव आपल्याला परत आल्याशिवाय राहणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे अशी माझी तरी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. त्यामुळं म्हणजे महायुतीच्या उमेदवारांच्या माध्यमातून पंतप्रधान मोदीजी असतील, त्यांचं काम आपण बघतोय, भारतीय जनता पार्टीची देशात असणारी आजची राजकीय परिस्थिती आपण बघतोय. आज देशामध्ये मोदींचं सरकार येणार आहे ही वस्तुस्थिती आहे, ही तुम्ही आम्ही कुणी सांगायची गरज नाही. फक्त जे आपल्या इथला खासदार आहे तो भारतीय जनता पार्टीचा किंवा मोदींच्या बाजूनं हात वर करणारा आपला असला पाहिजे. म्हणजे थोडक्यात आपला विकास, आपल्या लोकसभा मतदारसंघाचा विकास झपाट्यानं पंतप्रधानांच्या आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांच्या, मग गडकरी साहेब असतील, आपले फडणवीस साहेब असतील किंवा बाकी आपले एकनाथ शिंदे साहेब असतील, दादा असतील, यांच्या माध्यमातून अजून चांगल्या पद्धतीनं होईल. कारखान्याला आपल्या पुढे सुद्धा मदत लागणार आहे. कारण आता आपण पहिला हंगाम घेतला, पहिला हंगाम चांगला झाला, म्हणजे थोडा आमची म्हणजे सौरभ बाबा आणि आमची तरी विचार केला तर आम्हाला जरा अजून वाटत होतं एक 50,000 टन गाळप आपण थोडा अजून करायला पाहिजे होतं. 3 लाखाला 3.5 लाखाला जर कारखाना बंद झाला असता तर जरा आर्थिक जी काही चक्र होतं ते थोडं अजून चांगलं फिरलं असतं. पण हरकत नाही, पहिल्याच हंगामामध्ये इतके दिवस बंद असून 3 लाखाचं गाळप करणं ही काही साधी गोष्ट नाही. आणि म्हणजे लोकांना वाटत नव्हतं की एवढं गाळप होईल, म्हणजे मशिनरी वगैरे सगळ्यांना सुरू होतो पण कोणाला खात्री नव्हती की हे सगळं जे चाललंय हे किती दिवस टिकल. आणि पण आज ती खात्री शेतकऱ्यांना आणि जावळी तालुक्याला आपण सगळ्यांना दिली. नेहमीच आपण म्हणायचो की एकमेव जावळीतली सहकारातली ओळख म्हणजे कळंबे महाराजांनी चालू केलेली आपली जावळी बँक. आज दुसरी ओळख आपली जी आहे ती आता निर्माण झाली आहे, आपण निर्माण केली, आपोआप नाही झाली. म्हणजे लालसिंग काकांनी कारखाना उभा केला तर काही अडचणींमुळे सुरू झाला नाही, सुरू झाला बंद झाला.
आज परत एकदा आपली जी ओळख आहे जावळी तालुक्यातल्या सहकारातली, ती परत एकदा आपण सगळ्यांनी मिळून निर्माण केली आहे. तर असंच आपण सगळ्यांनी एकत्र राहून काम केलं पाहिजे आणि या निवडणुकीत सुद्धा तसंच काम केलं पाहिजे. महायुतीच्या बरोबर आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे, एवढी विनंती आपल्याला सगळ्यांना करतो. पुढे आपण प्रचार वगैरे सगळा ज्या त्या वेळेला होईल त्यावेळेला आपण एकत्र करूच बसू आणि कोणाच्या सभा येतील काय येतील त्याचं नियोजन योग्य पद्धतीनं नक्की करू. पण परत एकदा भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे जास्तीत जास्त मताधिक्यानं जावळी तालुक्यातनं महायुतीच्या उमेदवारांना उदयनराजेंना आपण सगळेजण साथ देऊ, एवढी ग्वाही सगळ्यांच्या वतीनं देतो. देऊ ना रवी परम?
मला 25 रुपये कमी द्या.
नाही, आम्ही पैसे तुम्ही जमा
मग ते उदयन महाराज, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय श्रीराम. बाबा जय जय महाराष्ट्र, जय श्रीराम बाबा.
त्यामुळं सगळ्यांच्या वतीनं महाराजांना देतो की आम्ही सगळेजण आपल्या बरोबर आहे आणि ताकदीनं आम्ही महायुतीचं लोकसभेचं काम या तालुक्यामध्ये करू, एवढा शब्द देतो आणि थांबतो.
वसंत भाऊ बी तसंच.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राण जाय पर वचन ना जाय.
धन्यवाद.